डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नरखेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी त्यागमूर्ती रमाबाई भिमराव आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळचे हे दृश्य.
माया ममता त्यागाची मूर्ती कोणीही नाही विसरू शकणार. तुझी माता रमाई तुझी कीर्ती, माता रमाई तुझी कीर्ती. आज 7 फेब्रुवारी माता रमाबाई जयंती आनंद विकास समितीतर्फे आयोजन केलेली आहे. तर सर्वप्रथम मी सर्व महापुरुषांना, चक्रवर्ती महान सम्राट अशोक, तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शाहूजी महाराज, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करते. माता रमाईबद्दल जवळपास सगळ्यांना माहितीच आहे आणि इथे व्यासपीठावर बसलेले सगळे Patil madam, Archana madam, Kavita madam आणि संध्या मॅडम, जोहार मॅडम, अरुणा आणि नाव नाही माहिती मला, सॉरी, पण व्यासपीठावर बसले सगळ्यांना मी जय भीम आणि माझे सर्व उपासक बंधू आणि उपासिका यांना सुद्धा माझा जय भीम. तर माता रमाई, त्यागमूर्ती माता रमाई ही तिने आपल्या बाबासाहेबांना जी शेवटच्या श्वासापर्यंत त्याग करून मदत केली. माता रमाई यांची जेवढी आपण कीर्ती सांगितली तेवढी कमीच आहे. आज तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, शेणाच्या गोवऱ्या थापून बाबासाहेबांना शिक्षणासाठी मदत केली, कोणत्याही प्रकारची तक्रार नाही केली. आणि या सर्व घटना आणि तिचे सर्व जीवन दुःखाने आणि कष्टाने गेले, पण तिने कधीही कोणत्याही प्रकारची तक्रार केली नाही. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
रमाईने दुःख सोसले म्हणून आज आपण इथे आहोत, याबद्दल छान माहिती दिली, धन्यवाद. यानंतर लीनाताई आपल्याला दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. मंचकावर उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, सर्व उपस्थित असलेल्या माझ्या उपासक उपासिका, आज 7 फेब्रुवारी माता रमाई यांची जयंती आहे आणि यांची जयंती साजरी करण्याकरिता आपण इथे जमलेलो आहोत. त्यांच्याबद्दल भरपूर लोकांना खूप काही माहिती आहे, काय सांगायचं तेच मला कळत नाहीये. तर तरी पण मी थोडंसं त्यांच्याविषयी सांगत आहे. माझ्या भीमाची सावली, माझ्या भीमाची सावली, दीन दलितांची आई, अशी त्यागमूर्ती रमाई, अशी त्यागमूर्ती रमाई, माझी आई माता जिजाई, माझी आई माता रमाई. तर माता रमाईचा जन्म आता सांगितलं मी 7 फेब्रुवारीला झाला. प्रत्येक थोर पुरुषांच्या मागे कोणी ना कोणी स्त्रियांचा वाटा असतो. व्यक्ती माणूस हा असा समोर जात नाही, तर प्रत्येक त्याची स्त्री, त्याची पत्नी त्याच्या मागे असते. ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांच्या मागे त्यांच्या आईचा सिंहाचा वाटा होता, तर आपले महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मागे त्यांच्या सावित्री होत्या. त्याचप्रमाणे आमच्या भीमाच्या मागे सुद्धा आमची रमाई होती. इतका त्रास सहन करून, आणि आताच मॅडमनी सांगितलं की त्यांनी गोवऱ्या विकल्या, त्याच्यावर स्वयंपाक करायचा आणि भीमाला त्यांनी विदेशामध्ये पाठवलं, शिक्षण घ्यायला पाठवलं. परदेशातून शिक्षण घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे डॉक्टर बनले. सर्वात मोठी पदवी सर्वप्रथम आपल्या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळाली, ती फक्त आमच्या रमाईमुळे. आज आमच्या रमाईने इतका त्रास आणि हाल अपेक्षा सहन केल्या नसत्या तर आम्हाला आज इथे बसायला किंवा मला सुद्धा इथे भाषण द्यायला बोलायला सुद्धा संधी मिळाली नसती. बस इतकंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
धन्यवाद मॅडम, खूप छान मार्गदर्शन केलं. यानंतर अर्चनाताई बालमाटे यांना मी विनंती करते की त्यांनी दोन शब्द सांगावे.
आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन, सोबतच रमाईला त्रिवार नमन करते. मंचकावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, प्रमुख पाहुणे, अतिथीगण व सर्व उपासक उपासिका यांना सप्रेम जय भीम. आज 7 फरवरी 2025 आज आपण सर्व महिलांकरिता प्रेरणा दिवस आहे. जशी रमाई बाबासाहेबांची प्रेरणा होती तशी ती आपली सुद्धा प्रेरणा असावी. रमाईचा प्रवास अतिशय खडतर होता. रमाईचा जन्म 7 फरवरी 1898 मध्ये झाला. त्यांना अतिशय अल्प आयुष्य लाभलं. ते अतिशय अल्प आयुष्यामध्ये कठीण जीवन जगल्या. ते जीवन कुणीही जगू शकत नाही असं म्हणताना व्यक्ती किती वर्ष जगला यापेक्षा तो कसा जगला हे महत्वाचं आहे. रमाई एक आदर्श जीवन जगल्या. त्या आदर्श आई होत्या, आदर्श पत्नी होत्या, जिने आपल्या मुलांच्या मरणाची तमा न बाळगता, शोक व्यक्त करत न बसता बाबासाहेबांच्या समाजकार्यासाठी, अभ्यासासाठी ती नेहमी मदत करत राहिली. आपल्याला माहीतच आहे की शेण गोळा करायची व त्यांच्या गोवऱ्या करायची व त्या विकून एक एक पैसा बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी पाठवायची. अशी ही रमाई आपली होती. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी खंबीर साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमाई वात होती, वात होती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. रमाईला सेल्यूट करते आणि सर्व आपल्या महिलांना सेल्यूट करते. जय भीम, जय भारत.
धन्यवाद अर्चना. अर्चनाने रमाईच्या जीवनचरित्रावर तर खूप छान भाषण दिलं, पण आपण उपस्थित राहिल्या आणि तुमचे सुद्धा तिने मनापासून स्वागत केले, तर तिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
आता आपल्या समोर रमाईचा एक गीत सादर करेल.
काय म्हणतो माहिती आहे का? बोर झालं तर सांगा. तू डॉक्टर हो, तू शिक्षिका हो, तू इंजिनियर बन, तू हे बन, तू हे ते बन, पण माता रमाई बन असं कोणीही सांगत नाही. त्याचं कारण कसं आहे? त्याच्यासाठी अगोदर भीमराव आंबेडकर हे सुद्धा बनायला पाहिजे. आता भीमराव आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकरांसारखे व्यक्ती बनले सुद्धा, पण रमाई सारखी त्याग करणारी स्त्री आता बनू शकत नाही. याचं कारण असं आहे, त्या माऊलीने जे सोसलं ते आपण सोसू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा परदेशात डॉक्टरकी शिकायला गेले आणि तिकडून ते परत जेव्हा आले त्यावेळेस माता रमाई ह्या घरी होत्या आणि त्या शहरामध्ये जल्लोष सुरू होता. बाबासाहेबांचं जंगी स्वागत करण्यासाठी जल्लोष सुरू होता, पण माता रमाईला तिथे जायची इच्छा असूनही जाता आलं नाही. त्याचं कारण असं होतं की माता रमाईकडे चांगली साडी नव्हती, पण तरी माता रमाईला मोह आवरला नाही, कारण तिचा पती हा परदेशातून कितीतरी दिवसांनी परत येणार होता. मग माता रमाईला थोडासा विचार करावा लागला की आता कसं करावं, साहेबांचं तर स्वागत आहे पण मला जाता येणार नाही. पण तिला आठवलं की एक वेळा सयाजीराव गायकवाड यांनी बाबासाहेबांचा सत्कार केला होता, सन्मान केला होता आणि त्यावेळेस त्यांनी त्यांना जरीची शॉल दिली होती. त्याला त्यावेळेस शेला म्हणायचे आणि तो तसाच ठेवून असल्यामुळे माता रमाईला आठवण झाली की आपल्या संदुकामध्ये, आपल्या गाठोड्यामध्ये ते ठेवलेलं आहे. आणि माता रमाईनं तो शेला घेतला आणि जिथे आपलं लुगडं फाटकं असेल त्याला असा गुंडाळला आणि ती आपल्या साहेबांच्या सत्काराच्या कार्यक्रमाला गेली. कार्यक्रमाला गेली होती, समोर उभी राहिली नाही की माझा नवरा आला, चला माझा नवरा आला, अशी समोर उभी राहिली नाही, तर ती आम लोकांमध्ये, सर्वसामान्य लोकांमध्ये उभी राहिली आणि बाबासाहेबांना पाहत होती, लांबून पाहत होती. हे सगळं एवढी मोठी जनता बाबासाहेबांच्या समोर होती, तरी पण त्यांचं लक्ष आपल्या रामूवर गेलं. आता तुम्हाला माहित आहे की बाबासाहेब आपल्या पत्नीला रमाईला लाडाने रामू म्हणत होते, पण त्यांच्या नजरेतून हे चुकलं नाही की आपल्या रमाईने सयाजीराव गायकवाड यांनी दिलेला जो शेला आहे तो फाटलेल्या लुगड्याभोवती गुंडाळलेला आहे आणि आपली रामू ही आपल्याला दुरून दुरूनच पाहत आहे. आणि तेव्हा बाबासाहेब स्वतःहून त्यांच्या जवळ गेले आणि त्यांनी त्यांना म्हटलं की रामू, तू मला अशी लांबून का बरं पाहत आहे, ये तू समोर ये थोडी. त्या म्हणाल्या, नाही, हे सर्वसामान्य जे लोक आहे यांना तुम्हाला डोळे भरून पाहायचे आहे, तुम्ही तर माझे पती आहात, मी तुम्हाला केव्हाही पाहू शकते. आज जो तुमचा हा सोहळा आहे त्या सर्वसामान्य लोकांना तुम्ही पाहू द्या.